पीक विमा योजनेचा शेवटचा हप्ता आता लवकरच मिळणार आहे. कंपन्यांकडून सरकारला दोन हजार तीनशे कोटींचा परतावा मिळणार आहे. कंपन्यांकडे हा हप्ता जमा होणार आहे. पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेत सात हजार सहाशे कोटी रुपयांचा एकूण विमा हप्ता कंपन्यांना देण्यात येणार आहे. राज्य सरकारकडून आतापर्यंत सुमारे सहा हजार पाचशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये अदा करण्यात आले.
नमस्कार. अखेर सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पंचावन्न हजार रुपये थेट जमा. पीक विमा वाटप सुरू. तीन वर्षाचा पीक विमा एकदम सोळा जिल्ह्यांना वाटप. आज पाच जानेवारी रोजी पैसे जमा. पीक विमा आणि नुकसान भरपाईचे पैसे खात्यात जमा. नवीन यादी जाहीर. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्यासाठी एक लई मोठी आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. पीक विमा आणि नुकसान भरपाई पैसे आता थेट तुमच्या खात्यात पडायला सुरुवात झाली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नाहीतर एक छोटीशी चूक हप्ता कायमचा अडकू शकतो. म्हणून एक नका सांगितलं नव्हतं. आता मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्रीकडे आदेश दिला की शेतकऱ्यांच्या खात्यावर पंधरा हजार रुपये पासून थेट पार एकवीस हजार रुपयेपर्यंत रक्कम खात्यात करायची आहे जमा. यामध्ये पीक विम्याचे सतरा हजार पाचशे आणि नुकसान भरपाईचे अठरा हजार पाचशे रुपये असा मोठा आकडा तुमच्या नावावर जमा होणार आहे. पण हा पैसा त्या शेतकऱ्यांना मिळणार आहे ज्यांना नवीन यादीत आहे, म्हणून व्हिडिओ अजिबात सोडू नका. सरकारने आता डी बी टी प्रक्रिया एकदम फास्ट केली आहे, त्यामुळे मधला कोणताही बदल तुमचे पैसे खाऊ शकणार नाही. पण यासाठी तुमचं बँक खाते चालू आणि त्याला आधार लिंक असणे गरजेचे आहे. जर बँक खाते बंद असेल तर सरकारनं बटन दाबून मी तुमच्या खात्यात दमडी येणार नाही. ही माहिती नीट ऐका, नाहीतर हप्ता जमा व्हायला वेळी तुमचे नाव यादीतून गायब होईल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ई के वाय सी. ज्या शेतकऱ्यांना अजूनही आपली ई के वाय सी पूर्ण केली नाही त्यांना सरकारने ही शेवटची संधी दिली आहे. आपल्या जवळच्या बँकेत किंवा सी एस सी केंद्रावर जाऊन हे कामे तातडीने उरकून घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण रब्बी पेरणीसाठी बी सरकारी दहा हजार रुपये देणार आहे. तुमचे ते कोणाला मिळणार आहे हे मी पुढे सांगतोय. व तसेच आपल्या चॅनलला नवीन आले असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पंचावन्न हजार रुपये थेट तुमच्या खात्यात जमा होणार आहे हे बी मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. या पीक विम्याचे पैसे नागपूर आणि बीड जिल्ह्यांमध्ये लय मोठा बैठक पार पडल्यात. खुद सरकारने सांगितले की काही बी झाली तरी शेतकऱ्यांना खात्यात पूर्ण पैसे पडले पाहिजेत. पण भाऊ, जर तुम्ही कागदपत्र कच्ची असतील तर तुम्हाला मात्र अडचण येऊ शकेल. त्यामुळे मी सांगतोय ती दोन कामे आजच करून घ्या, म्हणजे तुमच्या खात्यात सतरा हजार रुपये पीक विमा विनासायास जमा होईल. आता आपण त्या जिल्ह्यांना नाव बघूया जिथे पैसे वाटप झालेल्या. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीड या जिल्ह्यात शेतकऱ्यांना सावधान राहा वा तुमच्या नावावर मोठी रक्कम मंजूर झाली आहे. धाराशिव, लातूर आणि नांदेड या जिल्ह्यात बी पीक विमा पहिला टप्पा जमा होत आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, कारण तुमच्या जिल्ह्यांचं नाव राहिलं तर तुम्हाला काय समजणार नाही.
पंचावन्न हजार रुपये या शेतकऱ्याला मिळणार आहे ज्यांनी ई के वाय सी टायमात पूर्ण केली आहे व त्यांनी पीक विमा सर्व तीन वर्षाचे एकत्रितपणे भरलेले आहे. अशा सर्व शेतकऱ्यांना पीक विम्याचे पंचावन्न हजार रुपये थेट त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. विदर्भातील अमरावती आणि वर्धा जिल्ह्यासह खानदेशातील जळगाव, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांना बी सरकारने तिजोरी उघडली आहे. नाशिक, नगर आणि सोलापूरचा पट्टा बी पैसे जमा व्हायला सुरुवात झाली. या हा पुन्हा सांगतोय, ते स्टेट बँक ऑफ महाराष्ट्र तुमचा आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक असायला हवं. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तरच तुम्हाला ही सगळे गडबड समजेल. तर मित्रांनो, येत्या दहा तारखेपर्यंत हे सर्व पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहे. हा सर्वात मोठा सस्पेन्स आता संपला आहे. पण तीन ते दोन कामं म्हणजे आधार लिंकिंग आणि ई के वाय सी आजच पूर्ण करा. अशी माहिती रोज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ गल्लीतील प्रत्येक शेतकऱ्याला व्हॉट्सअपवर शेअर करा. धन्यवाद आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.